हा? छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज शिवसेनेमध्ये स्वीकृती प्रदीप शर्मा यांचा जाहीरपणे प्रवेश झालेला आहे आणि त्यांच्यासोबत अंकिता आणि निकिता यांचा पण यांचंही मी मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो. आणि आपल्या आपल्या महिला नाही, ते तुम्ही तर आपल्याकडेच आहे ना, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. खरं म्हणजे मी मगाशी म्हणालो की स्वीकृतीताईंनी अख्ख्या महिला तिकडच्या इकडे आपल्या स्वागत इकडे प्रवेशासाठी आणल्या आहेत आणि आपले बांधव पण आहेत आणि मोठ्या प्रमाणावर इकडे आपले बांधव आहेत, इकडे आहेत, तिकडे आहेत आणि महिला भगिनी मोठ्या प्रमाणावर या आजच्या पक्षप्रवेशामध्ये सामील झालेले आहेत. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. सभी लोगों का मैं तहे दिल से स्वागत करता हूं. स्वीकृति ताई के समर्थन में आप लोग आए हैं ना यहाँ पर, आणि म्हणून आपका भी मैं स्वागत करता हूं. सभी को सभी का मैं फिर एक बार अभिनंदन करता हूं. सगळ्यांना मनापासून भेटो. गेल्या दोन वर्षापासून आज राज्यामध्ये आपल्या महायुतीच्या सरकारचं जे काम सुरू आहे, एक सर्वसामान्यांचं सरकार, गोरगरिबांचं सरकार, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, महिला भगिनींचं सरकार, युवकांचं सरकार म्हणून आपण काम करतो, ज्येष्ठांचं सहकार्य सरकार. आणि म्हणून आपण अनेक योजना या सरकारच्या माध्यमातून राबवल्या. सबसे ज्यादा योजना, सगळ्यात जास्त योजना महिलांसाठी राबवल्या आपण. एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत, लेक लाडकी लखपती योजना, बचत महिला बचत गटासाठी अनुदान आपण डबल केलं. आता आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. फॉर्म भरले की नाही? फॉर्म हे सगळ्यांचे भरले फॉर्म?
काम चालू आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना म्हणजे तीन सिलेंडर वर्षाला आपल्याला मोफत देणार, म्हणजे कुटुंबाची चिंता दूर होईल. आणि एका कुटुंबामध्ये दोन महिला म्हणजे तीन हजार रुपये महिन्याला दोन महिलांचे छत्तीस हजार रुपये वर्षाला मिळणार. आणि त्याचबरोबर आपल्या घरी बारावी डिप्लोमा डिग्री झालेला आपला मुलगा, काही लोक विरोधक म्हणाले लाडकी बहीण आणली, लाडका भाऊचं काय, लाडक्या भाऊला पण आणला आम्ही. आणि सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार स्टायपंड देणारं हे देशातलं पहिलं राज्य आहे. आणि म्हणून तेही आपण योजना सुरू केली. मुलींचं परिवारामध्ये मुलाला प्राधान्य देतो आपण शिक्षणाला आणि मुलगी मागे राहते, म्हणून मुलींचं शंभर टक्के मोफत हायर एज्युकेशन आपण करणार आहे. तिला इंजिनियर व्हायचंय, डॉक्टर व्हायचंय, का व्हायचंय ते सरकार करणार. अशा प्रकारच्या अनेक योजना आपण सुरू केल्या. आणि मुंबईकरांसाठी देखील आपण मुंबईचा विकास करतोय. मुंबई आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर झालं पाहिजे. मुंबई ही आपली आर्थिक राजधानी आहे आणि म्हणून पुढच्या दोन अडीच वर्षामध्ये मुंबई पूर्णपणे खड्डेमुक्त होणार, सगळे रस्ते कॉन्क्रीटचे होणार, एकही रस्ता डांबराचा राहणार नाही. खरं म्हणजे आधी करायला पाहिजे होतं ना, पंधरा वीस वर्षापूर्वी करायला पाहिजे होतं ना. पंधरा वर्षामध्ये रिपेअरिंगला किती पैसे गेले माहीत आहे तुम्हाला? साडेतीन हजार कोटी रुपये. आता हे साडेतीन हजार कोटी कोणाचे? तुमच्या पब्लिकचेच आहे ना, जनतेचे पैसे आहेत. आणि मग दोन वर्षापूर्वी जसं सरकार आपलं स्थापन झालं, पहिला निर्णय आम्ही घेतला खड्डे मुक्त मुंबई करायची. खड्ड्यातून प्रवास दर वर्षाला करायला लागतो तो करायचा करावा लागू नये आणि पूर्णपणे सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करण्याचा निर्णय आपल्या सरकारने दोन वर्षापूर्वी घेतला. पहिला फेज आता सुरू झालाय, दुसरा फेज आता सुरू होईल. आणि सांगायचं तुम्हाला एवढंच की हे जर पंधरा वर्षापूर्वी झालं असतं तर साडेतीन हजार वाचले असते आणि कितीतरी लोक अपघातामध्ये ज्यांचा मृत्यू झाला त्यांचाही जीव वाचला असता. परंतु तुम्हाला माहीत आहे का कॉन्क्रीटचे केले नाही? दरवर्षी रिपेअरिंग रिपेअरिंग का करतात तेही तुम्हाला माहीत आहे.
कोविडमध्ये पण आपण पाहिलं, कोविडमध्ये पण तुमचं कुठलं फाउंडेशन, त्यांनी पण चांगलं काम केलं, पी एस फाउंडेशन त्यांनी पण चांगलं काम केलं कोविडमध्ये, सरकारने पण केलं, पण काही लोकांनी बाहेर लोक मरत होते आणि काही लोक कोविडमध्ये पण पैसे खात होते. हे चालेल का? मग त्यासाठी आपल्याला या मुंबईमध्ये एक मुंबईकर जो मुंबईच्या बाहेर गेलाय त्यालाही वापस आणायचं आहे. एस आर एचे रखडलेले प्रकल्प आहेत, धोकादायक बिल्डिंग आहेत, ते पण आपण शासन स्वतः आता त्याचा पुनर्विकास करणार आहे. बिल्डर काही लोक काम घेतात, करत नाहीत, लोकांना भाडं मिळत नाही, लोक असेच बेघर होतात आणि म्हणून सरकारने तोही निर्णय घेतलेला आहे. आणि मग सगळे निर्णय घेतल्यामुळे तुम्ही आले ना शिवसेनेमध्ये, इसलिए आए ना आप, क्यों सरकार अच्छा काम कर रहा है, सरकार अच्छा काम कर रहे करके आए ना आप लोग. अरे इसलिए तो आए ना आप लोग. तो ये ट्वेंटी फोर बाय सेवन वाला सरकार है, ये घर में बैठने वाला सरकार नहीं है, ये फेसबुक लाइव करने वाला सरकार नहीं है, ये डायरेक्ट लोगों में जाके काम करने वाला सरकार है. आणि म्हणून तुम्हाला मी सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि तुमचं जे काही काम सुरू आहे अजून जोरात काम सुरू करा. तुम्ही जो विश्वास दाखवलाय तो विश्वास पूर्ण करण्याचं काम आम्ही करू. आता अंधेरीमध्ये काही जी काही कामं आहेत ती देखील तुम्ही सांगा आम्हाला. त्या भागामध्ये तुम्ही राहता, त्या भागात महापालिका राज्य सरकारच्या माध्यमातून जी काही कामं आहेत ती आपण करू, तिथल्या लोकांना न्याय देऊ. इतके वर्ष न्याय मिळाला नसेल पण आपण न्याय देऊ त्यांना आणि त्यांची कामं करू. मी पुन्हा एकदा मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे एवढी मोठी महिला आपली संख्या आहे, महिला आघाडी जास्ती आहे तिकडे, सगळ्या लाडक्या बहिणी आलेल्या आहेत माझ्या, आणि म्हणून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार. विरोधकांना टेन्शन आलंय, हे आता पैसे गेल्यावर हे लाडक्या बहिणी काय कोणाचं ऐकणार नाहीत आणि म्हणून बोलता हे योजना खोटी आहे, पैसे नहीं मिलेंगे, ये होगा. पण आम्ही पूर्ण पैशाची तरतूद केलेली आहे. पूर्ण पैसे तुम्हाला रक्षाबंधनच्या अगोदर दोन हप्ते, दोन इन्स्टॉलमेंट तुमच्या खात्यामध्ये जाणार.
लाडक्या भाऊ बहिणांच्या बरोबर लाडके भाऊ पण आहेत. या लाडक्या भावांसाठी योजना केलेली आहे. आणि म्हणून तुमच्या भागामध्ये एवढंच मी सांगतो, हे विरोध करणारे जे लोक आहेत, हे विरोध करणारे सख्खे भाऊ नाही, सावत्र भाऊ आहेत. आणि तुम्ही लक्षात ठेवा यांना बरोबर, कारण त्यांना ही योजना लागू करायची नाही, त्यांना या योजनेला विरोध करायचा आहे. तुम्ही इतके वर्ष दिलं नाही, आम्ही देतोय तर का विरोध करता? कुठून आणणार पैसे, कसे करणार, ते तुमचं काय काम आहे? आमचं काम आहे ना सरकार म्हणून, सरकार म्हणून आम्ही देणार. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. फक्त जे विरोध करतात त्यांना बरोबर लक्षात ठेवा. जे विरोध या योजनेला करतात त्यांना बरोबर लक्षात ठेवा, कारण त्यांना द्यायचं नाही. जे आम्ही देतोय त्याच्यामध्ये अडथळा निर्माण करायचा आहे. परंतु सरकारने निर्णय घेतलेला आहे, सगळ्या लोकांनी तुम्ही आशीर्वाद दिलेले आहे, त्यामुळे सरकार तुमच्या पाठीशी आहे. पूर्ण योजना, जेवढ्या योजना आम्ही जाहीर केल्यात त्या सगळ्या योजना लागू करणार. ते सगळे पैसे तुमच्या खात्यात डायरेक्ट डीबीटीने येणार, म्हणजे मध्ये कोणी एजंट वेजंट नाहीये. आणि म्हणून आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, तुम्ही सगळेजण आज आलात, पुन्हा एकदा तुमचं मनापासून मी स्वागत करतो. सभी लोगों का मैं फिर एक बार स्वागत करता हूँ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.